ढोल ताशाचा गजर बाई पोर नाचते आनंदी, आणि हार फुलांना सजवून आणले मिरवत मिरवत गणपती. थोडं थांब.
मंडळी, गाणं म्हणता म्हणता आईच्या डोळ्यात पाणी आलं आणि त्यामुळेच गेले 15 दिवस आपण कोणताच व्हिडिओ टाकला नव्हता. नेमकी काय घडलं होतं सविस्तर पुढच्या व्हिडिओमध्ये बोलूच आणि यानंतर रेग्युलर व्हिडिओसुद्धा येतील.
ढोल ताशाचा गजर बाई पोर नाचते आनंदी, आणि हार फुलांना सजवून आणले मिरवत मिरवत गणपती. हार फुलांना सजवून आणले मिरवत मिरवत गणपती. गणपती बाप्पा लय छान म्हणी, गणपती बाप्पा लय छान, गणरायाला आदिमान ग गणरायाला आदिमान. अन गाडी नको घोडी नको उंदीराच केलवान, गाडी नको घोडी नको ग उंदीराच केलवान. ढोल ताशाचा गजर बाई पोर नाचते आनंदी, ढोल ताशाचा गजर बाई पोर नाचते ग आनंदी. अन हार फुलांना सजवून आणले मिरवत मिरवत गणपती. हार फुलांना सजवून आणले मिरवत मिरवत गणपती. म्हणे आनंद वाटेल आज, आनंद वाटेल आज, अन घराशी आले गणराज बाई घराशी आले गणराज. दुर्वा पान फुलं वाह्या लाग मोदक केले खायाला, दुर्वा पान फुलं वाह्या लाग मोदक केले खायाला. ढोल ताशाचा गजर ग ढोल ताशाचा गजर, अन पोर नाचते आनंदी बाई पोर नाचते आनंदी. हार फुलांना सजवून आणले मिरवत मिरवत गणपती. हार फुलांना सजवून आणले मिरवत मिरवत गणपती. लंबी लंबी सोंड बाई पितांबराचे घोळ, अग लंबी लंबी सोंड बाई पितांबराचे घोळ. अन रूप मनोहर सुंदर छान पार्वतीचं बाळ, रूप मनोहर सुंदर छान पार्वतीचं बाळ. ढोल ताशाचा गजर बाई पोर नाचते आनंदी, हार फुलांना सजवून आणले मिरवत मिरवत गणपती. हार फुलांना सजवून आणले मिरवत मिरवत गणपती. पार्वती म्हणी बाळाला ग पार्वती म्हणी बाळाला, तुला तिरसुळ देते खेळाला बाई तिरसुळ देते खेळाला. राखण ठेवलं वाड्याला गणरायाचं गीत जोडीलं न शोभा राजूर गडाला.
गणरायाचं गीत जोडील ग शोभा राजूर गडाला. ढोल ताशाचा गजर बाई पोर नाचते आनंदी. ढोल ताशाचा गजर ग पोर नाचते आनंदी. हार फुलांना सजवून आणले मिरवत मिरवत गणपती. हार फुलांना सजवून आणले मिरवत मिरवत गणपती. हार फुलांना सजवून आणले मिरवत मिरवत गणपती.